नमस्कार, जय हिंद, आदाब. JM न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मुक्ताईनगर येथे नाथजोगी समाजतर्फे हिंगणा वैजनाथ येथील घटनेचा निषेध. समाज बांधवांनी दिले आमदारासह प्रशासनाला निवेदन. मुक्ताईनगर प्रतिनिधी अतिक खान, उपसंपादक, GM news. Buldhana जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील हिंगणा वैजनाथ येथील श्री नवनाथ महाराज मंदिरातील महाराजांच्या मूर्तीची विटंबना केल्याप्रकरणी मुक्ताईनगर येथील नाथजोगी समाजातर्फे संघटनेचा घटनेचा निषेध करीत विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील, भुसावळ प्रांत अधिकारी जितेंद्र पाटील, तहसीलदार गिरीश वखारे यांना निवेदन देण्यात आले. तसेच त्या समाजकंटकावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. निवेदन देतेवेळी मुक्ताईनगर नाथजोगी नवतरुण मंडळाचे अध्यक्ष मोतीलाल जोगी, अखिल भारतीय नाथजोगी समाज संघटना जळगाव जिल्हा संघटक संदीप जोगी, ज्येष्ठ रमेशनाथ जोगी, किशोर जोगी, सुरेश जोगी, नामदेव जोगी, सचिन जोगी, दत्ता जोगी, अनिल जोगी, रितेश जोगी, आकाश जोगी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सर, आज आपण तहसीलदार आणि आमदार महोदयांना निवेदन दिलं, कशाबद्दल निवेदन होतं?
ओम नमो आदेश. समस्त नाथपंथीयांचं, हिंदू धर्माचं, वारकरी संप्रदायाचं जे आराध्य दैवत आहे, श्रद्धास्थान आहे, प्रेरणास्थान आहे, असे श्री नवनाथ महाराज यांचं देवस्थान हिंगणा वैजनाथ म्हणजे शेगाव तालुका, बुलढाणा जिल्हा येथे आहे. त्या ठिकाणी कुण्यातरी समाजकंटकाने, अज्ञात माथे फिरवणे या नऊच्या नऊ नाथांच्या मूर्तीचे मुंडके छाटलेले आहे आणि विटंबना केलेली आहे. या घटनेमुळे आम्हाला अतिशय दुःख आणि वेदना झालेल्या आहे. आमच्या श्रद्धेला ठेच पोहोचलेली आहे. आम्ही या निमित्ताने जाहीर निषेध करतो, तीव्र निषेध करतो आणि शासनाकडे, प्रशासनाकडे अशी मागणी करतो की त्या माथे फिरूला, त्या समाजकंटकाला त्वरित अटक करून त्याच्यावर कारवाई करावी, अत्यंत कडक कारवाई करावी, असे आम्ही आशयाचे निवेदन सन्माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील, माननीय प्रांताधिकारी श्री जितेंद्र पाटील, माननीय तहसीलदार सो गिरीशजी वखारे यांना दिलेलं आहे. धन्यवाद.